श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजचा दिवस तुमचा खूप सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही व्रत करतो, पारायण करतो, त्या सेवेचं आपल्याला फळ हे शंभर पटीने प्राप्त होत असतं. कारण की धार्मिकदृष्ट्याने श्रावण महिना हा खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण स्वामीचरित्र सारामृतचे सात पारायण करू शकतात. तर सात पारायण कसे करायचे आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर बघा, प्रत्येकाची काही ना काही अडचण असते. नोकरी आहे, घरामध्ये सतत आजारपण चालू आहे, आजारपणावरती खूप ट्रीटमेंट घेतलेले आहेत, तरी पण पेशंटला जो काय आहे तो उपचाराचा प्रतिसाद देत नाही. मग अशा वेळी तुम्ही एखादं काम जे आहे ते बऱ्याच काळापासून अडलेलं आहे, त्यासाठी तुम्ही ही सेवा पारायण केली पण तुम्हाला कुठेच अनुभव आलेला नाही आहे. लग्न जमत नाही, घरामध्ये सतत कटकटी, वादविवाद आहे. संसार म्हटलं की या सांसारिक घ अडचणींच्या आपल्याला सामना करावाच लागतो. आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, संकट दूर होण्यासाठी मी तुम्हाला आज एक स्वामींची सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्हाला सात दिवस करायची आहे. म्हणजे तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतचे सात पारायणं करायचे आहेत. सात पारायण केल्यामुळे तुमची कितीही अडलेली कामं असू द्या ती मार्गी लागणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या पण संकटातून जात असाल त्या संकटातून स्वामी तुम्हाला बाहेर काढणार आहेत. तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर सात पारायण म्हणजे तुम्हाला दररोज एक पारायण करायचं आहे. तर त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, म्हणजेच तुम्हाला सात पारायणाची माहिती पूर्णपणे समजेल. तर बघा, स्वामीचरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे हा स्वामी समर्थ महाराजांचा अमृतासमान ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये महाराजांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत. महाराजांचे काही चमत्कार, त्यांच्या भक्तांना आलेल्या प्रचिती, अक्कलकोटमधला त्यांचा प्रवास, या सर्व गोष्टीचं वर्णन या स्वामीचरित्र सारामृत ग्रंथामध्ये केलेलं आहे. तर स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ अगदी लहान आहे. तर याच्यामध्ये एकवीस अध्याय आहेत. वाचायलाही खूप सोपा असा मराठी ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं तुम्हाला सात दिवसाचं संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. तर हे पारायण केलं तर तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. बघा, कुठल्याही देवाची जेव्हा आपण मनापासून मनापासून सेवा करतो तेव्हा आपल्याला अनुभव येतच असतो. स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही जर श्रद्धेने विश्वास ठेवून, संयम ठेवून केलेली सेवा तुम्हाला नक्कीच त्याचं
अनुभव येणार आहेत. तर आता ही सेवा कशी करायची, पूजा कशी करायची याची सर्व माहिती आपण घेऊया. तर तुम्हाला ज्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत वाचायला सुरुवात करायचं आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर आपलं घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला पूजा मांडायची आहे, त्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यायची. नित्यदेवपूजा झाल्यानंतर तुम्ही जिथे पूजा मांडणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला आधी स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि मग त्याच्यावरती तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यावर तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरायचं असेल तर तुमच्याकडे पिवळ्या कलरचं व वस्त्र असेल तर तुम्ही अंथरा, नसेल तर कोणत्याही कलरचा अंथरलं तरी चालेल. तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण आपण कुठलंही पारायण उपासना सेवा हे करत असताना अग्निदेवतेच्या साक्षीनेच करत असतो आणि जेव्हा अग्निदेवता साक्ष असते तेव्हा ते पारायण उपासना ही शंभर टक्के फलित होत असते. मग त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून तुम्हाला पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या पाटावरती किंवा त्या चौरंगावरती गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करून मूर्ती मूर्तीला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर गणपती बाप्पा स्वरूपामध्ये तुम्ही सुपारी घेऊन सुपारीला पंचामृताने आणि शुद्ध पाण्याने अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर महाराजांची मूर्ती तुम्हाला स्थापन केल्यावर तुम्हाला ग गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामी महाराजांना हे हिना अत्तर लावायचं आहे, कारण की ते त्यांचं अतिशय प्रिय असं हिना अत्तर आहे. अष्टगंध लावायचा आहे, अक्षता वाहा, चाफ्याचं फूल भेटलं तर चाफ्याचं फूल अर्पण करा, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. तुम्ही पूजेच्या कडेने रांगोळी काढा आणि घंटी ठेवायची आहे, जपमाळ ठेवायची, स्वामींसाठी तुम्ही पाणी ठेवायचं आहे. नैवेद्य कुठेतरी तुम्ही एक फळ ठेवा, साखरेचा किंवा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता. तुम्ही सकाळ संध्याकाळ जे काही जेवण बनवणार आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाची सुद्धा तिथे स्थापना करायची आहे. मनोभावे तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू अक्षता फूल वाहून घ्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर ही पूजा करत असताना, हे पारायण करत असताना, तुम्हाला सेवा करत असताना तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. महाराजांना मुजरा करायचा आहे. जेव्हा तुम्ही ही सेवा कधीही सुरू करू शकतात, महाराजांच्या सेवेला कसलंच बंधन नाही. आज गुरुवार आहे, आजपासूनही तुम्ही ही सेवा करू शकतात.
श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. मग तुम्ही कोणत्याही दिवशी पारायण चालू करू शकतात. तर बघा, श्रावण महिना हा पवित्र असल्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी सेवा चालू करा, पारायण चालू करा. जेव्हा तुम्ही सेवा करायला बसणार आहात तेव्हा पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे, नंतर सात दिवस तुम्हाला करायचा नाही, फक्त वाचन करायचं आहे. तर संकल्प करताना तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यायचं आहे, थोडीशी हळदी कुंकू अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. सर्वात आधी तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे आणि गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र बोलू शकता. आणि जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला महाराजांना सांगायची आहे की महाराज, मी या इच्छेसाठी हे स्वामीचरित्र सारामृत पारायण सात दिवसाचं करणार आहे. मी अगदी नियम पाळून अगदी मला जसं शक्य होईल तसं श्रद्धेने करणार आहे. तर माझ्याकडून हे पारायण निर्विघ्नपणे करून घ्या, सेवा पूर्ण करून घ्या आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या किंवा माझं जे काही संकट आहे ते लवकरात लवकर दूर होऊ द्या अशी प्रार्थना महाराजांना करायची आहे. आणि ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. तर हे पाणी जे संकल्पाचं आहे ते तुम्हाला तुळशीला न घालता दुसऱ्या कुठल्याही झाडाला घालू शकता. तर अशा प्रकारे संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प करताना तेव्हा ते तुम्ही शंभर टक्के फलित होत असतं. तर बघा, जवळपास तुमच्या कुठेही मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा, तिथे जाऊन एक नारळ, एक खडी साखर महाराजांना अर्पण करा, मुजरा करा. तुमची प्रार्थना तिथे बोलून दाखवायची आहे की महाराज, मी या गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृत सात दिवसाचं पारायण करणार आहे, तर माझी इच्छा जी आहे ती पूर्ण होऊ द्या अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि नारळ, खडीसाखर, फूल तिथे ना महाराजांना अर्पण करायचं आहे. निर्विघ्नपणे होऊ द्या आणि जी काही मी सेवा करत आहे ती सेवा करताना महाराजांना आपण त्यासाठी आमंत्रित करायचं असतं. महाराजांना आपण त्यासाठी सांगत आहोत असा त्यांचा त्याचा अर्थ होत असतो. तुम्हाला शक्य झालं नाही, तुम्ही घरामध्येच महाराजांच्या फोटोपुढे, मूर्तीपुढे नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. जेव्हा मंदिरामध्ये जाल तेव्हा तिथे तुम्ही महाराजांच्या चरणी अर्पण करू शकता. स्वामीचरित्र सारामृत पारायण करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे हा ग्रंथ असणं गरजेचं आहे. तर तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये, मठामध्ये तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचा ग्रंथ घेऊ शकता, तिथे तुम्हाला भेटून जाईल. हा ग्रंथ सर्वांकडे असणं आवश्यक आहे नित्यसेवेसाठी. तर सेवा चालू करण्यापूर्वी महाराजांच्या समोर एक ग्लासभर किंवा एक तांब्याभर पाणी तुम्हाला ठेवायचं आहे. ह्याचं वाचन कसं करायचं बघा, एक ते एकवीस अध्याय आहेत. तर पहिल्या अध्यायापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. एकवीसव्या अध्याय अध्यायापर्यंत तुम्हाला वाचायचं आहे. एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जो आहे त्याच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल अकरा वेळा अकरा माळा जप करायला, तर तुम्ही एक माळ केली तरी चालेल. अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायला जमत नसेल, शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा तारक मंत्र म्हणू शकतात, पण तेवढंच तुम्ही श्रद्धेने म्हणा, मन लावून सेवा करा, तरच तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. अनुभव हा नक्कीच येतो. तर बघा, एक वेळा का होईना तुम्हाला ही सेवा म्हणायचीच आहे. स्वामीचरित्र सारामृत सेवा झाली की स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची, स्वामी महाराजांची आरती करायची आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्य तुम्ही जे काही तुमच्या घरामध्ये बनवणार आहात ते तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकतात. आणि दररोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन वेळेला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पूर्ण पठण करायला एकच वेळ तुम्ही निश्चित करा, सकाळी किंवा संध्याकाळी. तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा पारायण वाचन कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला सेवा कोणतीही करता येत नाही, कारण की त्यावेळेस दत्त महाराजांची स्वारी येत असते, त्यामुळे तुम्हाला त्यावेळेस कुठलीही सेवा करता येत नाही बारा ते साडेबाराच्या दरम्यान दुपारी. मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त तुम्हाला वाचनाचा जो टाईम आहे तो एकच फिक्स ठेवायचा आहे दिवसभरामध्ये. तुम्ही सकाळी तर सकाळी सात दिवस वाचायचं आहे, संध्याकाळी तर संध्याकाळी त्याच वेळेला सात दिवस तुम्हाला वाचायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सात दिवस पारायणाचे वाचन करायचे आहे. आणि तुम्हाला उद्यापन कसं करायचं आहे बघा, तर उद्यापन करण्यासाठी तुम्हाला जास्त काही नाही, तर तुम्ही लहान मुलांना पण जेवायला घालू शकतात. तर सा पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवा, खीर बनवा, शिरा बनवा, कांदे भजे बनवा. तर स्वामी महाराजांचं जे पण आवडीचं आहे ते तुम्ही नैवेद्य बनवू शकता. तर पूर्ण वाचन झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळा जप करायचा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, आरती करायची गणपती बाप्पाची, स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि तुम्हाला नैवेद्य हा दाखवायचा आहे स्वामी महाराजांना. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्ही मुलांना जेवायला घालू शकता किंवा तुम्ही जोडप्यांना जेवू घालू शकता किंवा तुम्ही सवाष्णींना जेवू घालू शकता, ब्राह्मणांना जेवायला बोलवू शकतात. तर तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तर उद्यापनाच्या दिवशी तुम्ही पिवळं वस्त्र दान करा, अन्नदान करा. अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर पारायण करत असताना तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. तर नियम असे आहेत की तुम्हाला सात दिवस परान्न वर्ज्य असणार आहे. बाहेरचं कोणाचंही काही खायचं नाही, परान्नामधून आपल्याला दोष लागत असतात. तर जेवण बनवताना बाहेरच्यांनी जेवण कसं बनवलेलं आहे ते आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे बाहेरचं म्हणजेच परान्न वर्ज्य असतं. मांसाहार वर्ज्य आहे. श्रावण महिन्यामध्ये तसे तर सर्वजण मांसाहार हा वर्ज्य करतातच.
तर कडकडीत तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. कोणाचं वाईट चिंतायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही, वाईट बोलायचं नाही, घरामध्ये भांडण, शि वादविवाद, शिव्या होणार नाहीत त्याची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये सात दिवस तुम्ही पारायण करत असताना सकारात्मक आनंदी असं वातावरण राहील याची काळजी नक्की घ्या. आणि तुम्हाला आणखी एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. ज्यावेळेस आपण कुठलीही संकल्प करून सेवा करत असतो त्यावेळेस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन पालन हे करायचं असतं. जे तुम्ही महाराजांसमोर तांब्या भरून ठेवलेलं आहे, पाणी जे ठेवलेलं आहे ते तुम्हाला स्वतःला ग्रहण करायचं आहे. स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असताना सकाळी तुम्हाला दररोज उंबरठ्याला हळदी लेपन हे करायचं आहे. तर बघा, तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला सेवा ही करायचीच आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला नित्यसेवा ही करायची आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करून कुलदेवताचं स्मरण करायचं आहे आणि सेवा ही करायची आहे. स्वामींनाही प्रार्थना करायची आहे. सात दिवसाचं तुम्हाला पारायण श्रद्धेने केल्यानंतर तुम्हाला सातव्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे सात दिवसाचं पारायण करायचं आहे. चरित्र सारामृत पारायण करत असताना तुम्हाला शुद्ध मनाने पारायण करायचं आहे. श्रद्धेने विश्वास ठेवून तुम्हाला पारायण करायचं आहे. तुम्ही श्रद्धेने हे पारायण केलं तर तुमची इच्छाही पूर्ण होणार आहे, तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होणार आहे. जर समजा तुम्हाला नोकरी मिळत नाही, आजारपण आहे, तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यासाठी तुम्ही सेवा करत आहात, ही सेवा तुम्ही नक्की करा, पण या सेवेबरोबर तुम्हाला तुमचे प्रयत्नही चालू ठेवायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.